दोन हजार आठचे वार्षिक वेतन वाढ फरकासहित मिळण्यासाठी वरिष्ठ तंत्रज्ञ पी बी सुक्रे यांचे विद्युत भवन कार्यालयसमोर आमरण उपोषण वरिष्ठ तंत्रज्ञ परसराम बाबाजी सुक्रे हे विद्युत भवन शाखा नांदेड या ठिकाणी कार्यरत असून दोन हजार आठचे वार्षिक वेतन वाढ फरकासहित मिळावी या मागणीसाठी अधीक्षक अभियंता महावितरण मंडळ कार्यालय नवामोंडा विद्युत भवन कार्यालय नांदेड येथील कारलेसमोर आमरण उपोषणासाठी सात जानेवारी दोन हजार पंचवीसपासून बसले आहेत जोपर्यंत माझी मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण मागे घेणार नाही अशी प्रतिक्रिया वरिष्ठ तंत्रज्ञ पी बी बोलताना दिली तसेच सुक्रे यांच्या आमरण उपोषणाला महाराष्ट्र राज्य स्वातंत्र्य बहुजन बीज कर्मचारी संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे सुक्रे परशुराम बाबजी वरिष्ठ तंत्रज्ञ विद्युत भवन शाखा नांदेड येथे आता कार्यरत आहे यापूर्वी मी उपविभागीय देगलूर येथे मुखेड येथे होतो त्या ठिकाणी कार्यकारी अभियंता यांना माझ्या वार्षिक वेतनवाढीचा वेळोवेळी पाठपुरावा करून पत्र व्यवहार करून तरी दोन हजार पंचवीस पर्यंत आजपर्यंत पर्यंत माझ वार्षिक वेतन वाढ माझ्या पगारामध्ये दिलेला नाही त्यामुळे मी या ठिकाणी नाईला जास्त मला नांदेड या ठिकाणी मला उपोषणाला बसावे लागले आजपर्यंत न्याय भेटलेला ना नाही यापूर्वी मी ग्रीन्स मीटिंग घेतली संघटनेच्या माध्यमातून परंतु हा विषय माझा कुठेही निकाली काढलेला नाही वरिष्ठासमोर आम्ही मीटिंग मध्ये माझा पॉईंट घेतला होता संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या मीटिंग मध्ये सुद्धा त्यांनी निकाली काढू असं आश्वासन दिलं होतं तरी पण ते माझं निकाली देगलूर विभागाने काढलेलं नाही त्यामुळे मी नांदेड येथे माझी बदली झाल्यामुळे मी या ठिकाणून मी आज माझ्या पगारवाडीचा माननीय कार्यकारी अभियंता शहर यांना मी आमरण उपोषणाची नोटीस दिलेली आज मी सात जानेवारी रोजी हो माननीय कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयासमोर आज उपोषणाला बसलेलो आहे माझे उपोषण चालूच राहणार आहे मला जोपर्यंत न्याय मिळणार ना तो नाही तोपर्यंत माझा उपोषण चालूच राहणार नमस्कार मी महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीस कामगार संघटनेचा मी विभागीय सचिव आहे माझं नाव आहे सत्य कासाळीकर आज शुक्र यांना दोन हजार आठ पासून कमी कमी सोळा वर्ष झालं त्यांना न्याय मिळत नाहीये प्रशासन झोपेत आहे ते जागा करण्यासाठी आज आम्ही अमोर उपोषणाला त्यांना बसवल आणि त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांना पाठिंबा देणारच आहोत आणि वेळोवेळी त्यांच्या पाठीमागे संघटना आहे आणि वेळोवेळी उतरेल मी या संदर्भात असं म्हणेन कि सुके साहेब हे देगलूर विभागामध्ये होते दोन हजार आठ या वर्षामध्ये ते मुखेड येथे वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून कार्यरत होते त्यांनी देगलूर विभागीय कार्यालयामध्ये कार्यकारी अभियंता यांना या संदर्भात वारंवार पत्रव्यवहार करून ही बाब त्यांच्या निदर्शनास अनेक वेळा आणून देऊन सुद्धा त्यांना या प्रकरणामध्ये एक दोन हजार आठची वार्षिक वेतन वाढ त्यांनी देण्यास टाळा टाळ केली असल्यामुळे नंतर काही काळानंतर त्यांची बदली नांदेड शहरी विभागामध्ये झाली आणि इथं आल्यानंतर आम्ही नांदेड प्रशासनाच्या प्रशासकीय कार्यकारी अभियंता यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर असं लक्षात आलं की हे चुकून त्यांना हे दोन हजार आठ ची एक वेतन वाढ जे आहे आ, ते देण्यात आलेले नाही तेव्हा आम्ही असा निर्णय घेतला की यांना न्याय मिळवून देण्याकरिता अमरण उपोषणाचा अवलंब करावा लागला या अमरण उपोषणास मी झोनल सेक्रेटरी एस बी बुप्तरे म्हणून यांच्या या अमर उपोषणास आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना न्याय मिळूच्यापर्यंत संघटना व संघटनेचे सर्व पदाधिकारी त्यांच्या या आंदोलनामध्ये सहभागी राहतील